Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज Tasgaon. Tasgaon आणि कवठेमहांकाळ मतदारसंघातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Tasgaon या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही नक्की क्लिक करा. Government HUID 916 hallmarking गोल्डमध्ये नवनवीन व्हरायटीत सोने आणि चांदीचे दागिने मिळणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे विट्यातील कटरे बंधू यांचे साई ज्वेलर्स. विटा शहरात जेव्हा शुद्ध दागिने खरेदी करण्याची वेळ येते तेव्हा सुरुवात होते आमच्यापासून. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क 9175100007. तासगाव येथे नवरात्रीनिमित्त जंगी नियोजन करण्यात आलंय. वरचे गल्ली येथील धर्मवीर शंभूराजे मित्रमंडळाकडून नवरात्रीनिमित्त विविध कार्यक्रमांची जोरदार तयारी करण्यात आली आहे. नवदुर्गा आगमन सोहळ्याच्या निमित्ताने खेळ पैठणीचा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. रविवार 21 सप्टेंबर 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलंय. लोकनेते DM Bapu Patil क्रीडांगणावर या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलंय. या कार्यक्रमानिमित्त होणाऱ्या स्पर्धेसाठी विशेष बक्षिसे देखील ठेवण्यात आली आहेत. तसेच या कार्यक्रमासाठी उपस्थित असणाऱ्या पहिल्या 1000 महिलांना भेटवस्तू देण्यात येणार आहे. त्यामुळे या जंगी कार्यक्रमाचा परिसरातील महिलांनी लाभ घ्यावा असे आवाहन धर्मवीर शंभूराजे मित्रमंडळाकडून करण्यात आलंय. तासगाव येथील वरचे गल्ली परिसरातील धर्मवीर शंभूराजे मित्रमंडळाकडून नवरात्रीनिमित्त विविध कार्यक्रमांची जोरदार तयारी करण्यात आली आहे. नवदुर्गा आगमन सोहळ्याच्या निमित्ताने खेळ पैठणीचा हा कार्यक्रम रविवार 21 सप्टेंबर 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता आयोजित करण्यात आला आहे. लोकनेते DM Bapu Patil क्रीडांगणावर हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. या कार्यक्रमानिमित्त होणाऱ्या स्पर्धेसाठी विशेष बक्षिसे देखील ठेवण्यात आली असून उपस्थित असणाऱ्या पहिल्या 1000 महिलांना भेटवस्तू देखील देण्यात येणार आहे. त्यामुळे या जंगी कार्यक्रमाचा परिसरातील महिलांनी लाभ घ्यावा असे आवाहन धर्मवीर शंभूराजे मित्रमंडळाकडून करण्यात आलंय.
नमस्कार, आपण शंभूराजे मित्र मंडळ वरचे गल्ली भिलवड नाका येथे 21 सप्टेंबर सायंकाळी 5 वाजता होम मिनिस्टर हा कार्यक्रम महिलांसाठी आयोजित केला आहे. तरी ह्या कार्यक्रमासाठी आपण जास्तीत जास्त उपस्थित राहावे. हा कार्यक्रम करण्याचे नियोजन म्हणजे एक प्रकारे महिलांना घरातून ती कशी वेगवेगळ्या पद्धतीने <clears throat> आपले कलागुण सादर करते एवढंच ह्यातून दर्शवते.
खास महिलांसाठी हा 30 ते 40 महिला एकत्रित येऊन हा खास महिलांसाठी हा कार्यक्रम आयोजित केला आहे. आणि ह्या कार्यक्रमाचा मेन उद्देश असा की प्रत्येक जी महिला घरकाम करते तर तिला थोडा वेळ तिला घरकामातून आपल्या इतर गुणांना वाव देण्यासाठी हा कार्यक्रम अटेंड करेल आणि उत्स्फूर्त सहभागी होईल. कार्यक्रम खास महिलांनी महिलांसाठी ठेवलेला हा कार्यक्रम आहे. त्यासाठी भरघोस बक्षीस आहे. त्याच्यामध्ये प्रथम बक्षीस आहे ते फ्रीजचं आहे, दुसरं बक्षीस आहे आटा चक्की आहे, तिसरं क्रमांकाचं बक्षीस जे आहे ते राजाराणी कपाट आहे आणि चौथं बक्षीस हे पैठणीचं आहे.
नवदुर्गांच्या आगमन सोहळ्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला आहे. तुम्ही सर्वांनी अवश्य या.
हा कार्यक्रम 21 सप्टेंबर 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता ठेवण्यात आलेला आहे. तरी सर्व महिलांनी उपस्थित राहावे.
कार्यक्रमासाठी भरघोस बक्षीस ठेवण्यात आलेले आहेत. पहिले बक्षीस फ्रीज आहे, दुसरं बक्षीस आटा चक्की आहे, तिसरं बक्षीस राजाराणी कपाट आहे, चौथं बक्षीस पैठणी आहे आणि पहिल्या 1000 महिलांसाठी हा आणि आकर्षक बक्षीस ठेवण्यात आले आहे.
कार्यक्रम हा महिलांच्या मनोरंजनासाठी आहे, त्यामुळे सर्वांनी अवश्य वेळ काढून या.
महिलांनी महिलांसाठी ठेवलेला हा आनंददायी कार्यक्रम आहे. खास सुट्टीच्या दिवशी म्हणजे रविवारी ठेवण्यात आलेला आहे. आम्ही पण येणार आहे, तुम्ही पण नक्की या.
21 सप्टेंबर रोजी हा कार्यक्रम खेळ पैठणीचा ठेवण्यात आलेला आहे. हा कार्यक्रम खूप छान असणार आहे. आम्ही पण येणार आहे, तुम्ही पण आवर्जून या. मी वेळ काढून येणार आहे, तुम्ही पण अवश्य या.
आम्हीही वेळ काढून येणार आहोत, तुम्हीही नक्की या.
आमच्या या महिला मंडळाचं जे आम्ही जे हे केले आयोजन केले आहे ते ह्याचं पर्व पहिलेच आहे, त्यामुळे सर्वांनी या.
21 सप्टेंबर हा आमच्या नवदुर्गा निमित्तानं ठेवलेला कार्यक्रम आहे. त्यासाठी सर्वांनी भाग घ्यावा, सर्व महिलांनी हजर राहावे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.